भाजपाच्या आमदाराचा निषेध व्यक्त करत आम आदमी पार्टीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. आज तीन फेब्रुवारी रोजी आम आदमी पक्षाच्या वतीने ही निदर्शने करण्यात आली. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून पूर्णपणे अयशस्वी ठरलेले आहेत असा आरोप करत त्यातल्या त्यात पेपर लीक प्रकरण असो की भ्रष्टाचार आणि गुंडगिरी थांबवण्यासाठी फडणवीस सरकार पूर्णपणे अपयशी ठरले आहे. उल्हासनगरमध्ये भाजपाचे आमदार पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याने राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था लोकप्रतिनिधी धाब्यावर बसवली आहे हे यामधून दिसत आहे असा आरोप करत आम आदमी पार्टीने यावेळी जोरदार निदर्शन केले. भाजपा आमदार पोलीस ठाण्यात गोळीबार करू शकतो तर राज्यातील सर्वसामान्य जनता सुरक्षित कशी राहील असा प्रश्न यावेळी उपस्थित केला. या निदर्शन आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, ॲडव्होकेट सुरेश चौधरी, सुधीर राठोड, प्रल्हाद टाकरसे, दशरथ मुंडे, मुंजाजी वाकुडे आदींनी या निदर्शन करून जिल्हा प्रशासनास हे निवेदन दिले आहे.
हो, आजच उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये जे भाजपा आमदार आहेत त्यांनी गोळीबार केलेला आहे. सरकारी कार्यालयात हा गोळीबार आणि तेही पोलीस स्टेशनमध्ये. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात खोके सरकार आल्यापासून एक गुंडगिरी माजलेली आहे. सगळीकडे लोकांमध्ये दहशत पसरलेली आहे. तर या दहशतीचा आणि आजच्या घटनेचा आम्ही आम आदमी पार्टी परभणीतर्फे जाहीर निषेध करतो आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे जे अकार्यक्षम ठरलेले आहेत तर त्यांनी या पदाचा राजीनामा द्यावा अशी आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
पुढची भूमिका काय असेल आम आदमी पार्टीची?
जर या अशा पद्धतीची कारवाई शासनाकडून व्यवस्थित झाली नाही आणि त्या भाजप आमदारावरती कडक कारवाई नाही झाली तर पूर्ण महाराष्ट्रभर आम आदमी पार्टीतर्फे तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याच्यात प्रमुख मागणी हीच असेल की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
आमदार गणपत गायकवाड यांनी जो गोळीबार केला आणि तोही पोलीस स्टेशनच्या आवारात, पोलीस स्टेशनमध्ये केला, तर मग जे कायद्याचे कायदेमंडळात जातात, आमदार म्हणजे कायदेमंडळात कायदे बनवणारा एक घटक आणि कायदा सुव्यवस्था राखणे त्यांची जबाबदारी. सत्ताधारी पक्षाचा आमदार जर अशी गोळीबार करत असेल तर हे गुन्हेगारी स्वरूपाचे आहेत. मग हे जनतेला काय नाही न्याय देणार? आणि म्हणून ही एक निंदनीय निषेधार्ह घटना आहे. लोकांनी सुरक्षित कसं राहिलं, लोकांची सुरक्षितता राहिली का नागरिकांची? त्यामुळं गृह मंत्रालय गृह मंत्रालय आणि पूर्ण महाराष्ट्र शासन अपयशी ठरतंय आणि म्हणून या घटनेचा आम्ही आम आदमी पार्टीतर्फे निषेध नोंदवलेला आहे आणि शासनाने याच्याविरुद्ध कडक कार्यवाही करावी. आणि गृहमंत्र्याच्या बाबतीमध्ये सुद्धा अशी आमची मागणी आहे की गृहमंत्री पदावरून गृहमंत्री प मंत्री जे आहेत त्यांना हटवण्यात यावं.